नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना तसेच पीसीसीडीए यावर्षी शिवजन्मोत्सव सोहळा हा आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करताय. पेठ तालुक्यातील हर्सुल येथील आदिवासी विद्यार्थिनींच्या कन्या छात्रालयात शिकणाऱ्या गरीब विद्यार्थिनींना 50,000 रुपये किमतीच्या वह्या तसंच शैक्षणिक साहित्य, वसतिगृहाला 5 फॅन वितरित करण्यात येणार असल्याची माहिती संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे यांनी दिली. या साहित्यासाठी आमिर शेख, समीना शेख, कौस्तुभ सर, सचिन शिंदे, धनंजय शिंदे, सोपान गलांडे, ओमप्रकाश चांभारे, निलेश दुसे, प्रकाश खैरनार, दुर्गेश तिवारी, मयूर जाधव, विनोद खरोटे, गणेश पवार, निंबाजी राकडे, इम्रान पटेल, मुकुंद रणाळकर, नितीन कुलकर्णी, सुनील सोळंकी, विवेक भोर, वाल्मिक सानप, पवन जोशी, यशवंत भामरे, रवींद्र पाटील, गणेश कोतकर, सचिन जाधव, पराग घारपुरे, वैशाली भोर, प्रतिभा देवरे, कांता घाडगे, लीना ठाकरे, माधवी चिंतामणी, मुदस्सीर सय्यद, अशोक देशपांडे, मनीष घोटेकर, दीपक गुप्ता, सचिन शिंदे, लीना ठाकरे, उमादेवी विश्वकर्मा, तेजस बुचके, विष्णू चव्हाण, सचिन अपसुंदे, किरण सूर्यवंशी, सोनाली आहेर, कैलास जेजुरे, दिनेश राठोड, पूनम कांडेकर ढोकळे, युगंधर चौधरी, संजय अभंग, मनीष सुरसे, रमेश शिरोंजकर, कैलास देसले, जयवंत जाधव, सुषमा परांजपे, स्वप्नील कदम, संतोष पेटकर, मोहन राऊत, चंद्रकांत सानप, सोनाली आहेर, मेघा हिरवे, स्नेहल थोरात, प्रज्ञा पगार, रूपराज ताजवे, संदीप चंद्रात्रे, दीपक गोखले, योगेश पंचाक्षरी, रोहित जोशी, मायकल फर्नांडिस, शशिकांत तिडके, पारितोष तेलुरे, दीपाली जोगळेकर, सुनीता बावणे, आरती खाबिया, कौस्तुभ परांजपे, सुनील आहेर, दिलीप पवार, सागर परेवाल, विजय खाडे, रवी यादव, किशोर सपकाळे, महेश थोरात, रमेश शिरोंजकर, अमीन शहा, लोकेश पारख, दीपक शिवले, गोरख पारिक या मान्यवर क्लासेस संचालकांनी सहकार्य केलंय. छत्रपती शिवजन्मोत्सवाच्या दिवशी या वह्या तसंच शैक्षणिक साहित्य आदिवासी विद्यार्थ्यांना देण्यात येणार असल्याची माहिती जयंत मुळे यांनी दिली.
नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटनेतर्फे दरवर्षी 19 फेब्रुवारीला शिवजन्मोत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. इतर सर्व कार्यक्रमांबरोबरच एक विधायक कार्य म्हणून आमच्या संघटनेतर्फे आदिवासी विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींच्या वसतिगृहामध्ये आम्ही वह्या आणि शैक्षणिक साहित्य वाटप करत असतो. याही वर्षी हर्सुलच्या कन्या छात्रालयामध्ये जवळपास 150 विद्यार्थिनींना 60,000 शैक्षणिक साहित्य आणि वह्यांचं आम्ही वाटप करणार आहोत. या वह्या आणि शैक्षणिक साहित्य देण्यामध्ये आमच्या सर्व संघटनेच्या सभासदांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. प्रत्येक सभासदाने 1, 2, 3 डझन वह्या, त्याबरोबरच देणगी आणि शैक्षणिक साहित्य हे दिलेलं आहे. या सर्व सभासदांचे मी या संघटनेतर्फे या शैक्षणिक साहित्याबद्दल आभार मानतो आणि ह्या शिवजयंतीच्या उत्सवाच्या दिवशी ह्या कन्या छात्रालयामध्ये सर्व क्लासेस संचालकांनी उपस्थित राहावे असे मी विनंती करतो. धन्यवाद.
Star 24 fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.